हॅलो, नमस्ते. कसे आसा तुम्ही सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांक. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात हांव करता Goan भाशेन. Goan भाशा तुमकां कळता जाल्यार हांव नेक्स्ट ब्लॉग Goan भाशेनूच करतलें, ना जाल्यार आतां आपण कंटिन्यू करूया आपल्या मराठी भाषेत. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला गोव्याची लँग्वेज समजते की नाही, म्हणजे गोव्याची लँग्वेज म्हणजे कोकणी भाषा. तर आज आहे गुरुवार, सकाळची गुरुवारची पूजेचा मी पूर्ण ब्लॉग शूट करायचा प्रयत्न केला होता, पण तुम्ही पाहू शकताय माझा काय कॅमेऱ्याचा अँगल आहे की पूर्ण अंधार येतो. तर मी थोडंसं जेवढं शूट झालं तेवढं केलं आणि पूजा वगैरे झालेली आहे. पूजा झाली ना की मन प्रसन्न वाटतं आणि गुरुवारी खास करून असं वाटतं ना स्वामींचे मस्त पूजापाठ सेवा केली की खूप मन प्रसन्न असतं. तर पाहू शकता माझी पूजा पूर्ण व्यवस्थित झालेली आहे आणि गोव्यामध्ये पावसाचा काही थांबायचा नामोनिशान नाही आहे. पाऊस खूप आहे, कंटिन्यू झाले आता 6-7 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय. आणि
गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि अजून पाऊस चालूच आहे, आजसुद्धा dentist कडे जायला भेटणार नाही. पूजा वगैरे झाली आहे. आणि ना काल काय झालं माहिती आहे तुम्हाला, आम्ही एक ना व्हिडिओ शूट करत होतो आणि तो एडिट करायला म्हणून मी हा लोडवर बसायला गेली आणि ना तो म्हणजे जी पिलो आहे ना त्याच्यावर बसायला गेली आणि माझा बॅलेन्स गेला म्हणजे, आणि ना तो लोड खाली पडला आणि मी ह्या टेबलवर पडून हा टेबल पूर्ण ह्या दाराच्यापर्यंत गेला आणि मी एवढ्या जोरात लागलं तर आहे बॅकमध्ये, पण आता एवढं बॉडी पेन होत आहे म्हणजे काल आता ना थोडं थोडं इथे दुखतंय, कुठे कुठे ना म्हणजे असं दुखतंय, माहिती पडतंय की मी काल पडलेली आहे. आणि अक्षरशः आज बॉडी पेन एवढं होतंय माझं काय विचारूच नका, असं म्हणजे काहीच मन करत नाही आणि त्यात दात दुखतोय. पाऊस खूप आहे. आता दुकानात जायचं आहे. सिमरन गेली आहे, 11 वाजलेत, तिने 10 वाजताच गेली होती ती. आज तिला सुट्टी आहे कॉलेजला. आता पूजा वगैरे झाली आहे, थोडी चहा वगैरे घेते आणि खाली जाते. आजचा दिवस कसा जाईल माहीत नाही, कारण की खूप अक्षरशः बॉडी पेन एवढं होत आहे मला. चला तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, पुढे काय काय होत आहे ते तुमच्यावर शेअरच करीन.
आज नाश्ता करायचा काहीच मन नव्हता, तर फक्त चहा आणि बिस्किट घेतला. तर मला ना अशी 2-2 बिस्किट एकत्र चहामध्ये डुबून खायची सवय आहे. चहा वगैरे घेऊन नंतर मला जायचं होतं दुकानात, कारण जसं सांगितलं होतं सिमरन आहे, तिला घरी यायचं होतं आणि मला शॉपमध्ये जायचं होतं. तर मी दुपारी जेव्हा आली शॉप क्लोज करून, तेव्हा इथे बघा कुकू कसा बसला आहे. आणि ना हे सिमरननी आज बेडरूम क्लीन करायला घेतलं होतं की बेडरूममध्ये तीच जास्त वेळ असते, झोपते, तर तिने म्हटलं की मीच क्लीन करते आणि बेडरूम तीच सहसा क्लीन करते. तर पाहू शकता सगळा पसारा तिने हॉलमध्ये आणून ठेवलेला आहे. आणि हा आमचा असाच एम्प्टी आहे बेडरूम, काहीच नाही आहे, फक्त एक खाट आहे, कपाट आहे, थोडंफार सामान आहे, जास्त काही नाही आहे. आणि तिने मस्त Goan गाणी लावली आहेत आणि ती एन्जॉय करत काम करत आहे. खरंच काम करता करता गाणी ऐकले ना की मूड फ्रेश होतो. आणि आज ते खिचडी बनवत आहे. तर आज म्हणजे सगळं तिनेच, म्हणजे जेव्हा ती घरी असते ना तर मला कामाचा लोड नसतो, ती खूप हेल्प, तिची सगळीच हेल्प होते. ऑलमोस्ट सगळी कामं ती करते आणि हुशार आहे काम करण्यात. आणि हा बघा आमचा कुकू.
कुकू पण नाचते.
सकाळीच मशीन लावून घेतली होती, तर कपडे सुकवायचे बाकी होते आणि थोडंसं ऊन पडलं होतं, पाऊस थांबला होता, तर विचार केला फटाफट थोडे कपडे सुकून घेऊया, थोडंसं उन्हामध्ये वाळतील करून. घरात एक मुलगी असणं खरंच खूप गरजेचं आहे, खूप मदत होते. आजकाल काय आहे ना, सगळ्या जास्त करून बायका वर्किंग वुमन आहेत, बाहेर कामाला जातात आणि घरात जर मुलगी असेल तर तिची खूप हेल्प होते कामामध्ये. आणि मला तर सिमरनची खरंच खूप हेल्प होते. आणि हे बघा बेडरूममध्ये ना मस्त राधाकृष्णाचा असा फोटो जो मला बड्डेला गिफ्ट भेटला होता आणि आमच्या तिघांचेही फोटो छोटे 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 तिने सगळे लावलेले आहेत. थोडंसं असं वॉल डेकोरेट केलेली आहे आणि हिची कामाची एनर्जी पाहू शकता. ही गादी ना खूप दिवस झाले आम्ही यूजच करत नाही, कारण ह्याच्यावर झोपलं तर बॉडी पेन होतं, तर ह्याला असंच फोल्ड करून ठेवलं आहे. आणि ठेवल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये खूप जास्त धूळ जमा होते आणि पावसातून ना थोडा स्मेल कसा येतो, तर ते सिमरन चिडचिड करत होते की त्याला फेकून तरी द्या. इथे आमची खिचडी, पापड, लोणचं आजचं असं लंच होतं. खाल्ला, थोडासा रेस्ट केला आणि आज संध्याकाळी मला कसंही करून dentist कडे जायचंच होतं, खूप दात दुखत होता. तर किशनजी मला बोलले चल आपण जाऊन येऊया. तिची अपॉइंटमेंट घेतली होती, क्लिनिक आज ओपन म्हणजे उघडलं होतं, तर आम्ही पोचलो होतो वास्कोला, थोडं 1-2 नंबर होते. त्यानंतर आम्ही dentist कडून निघालो आणि रात्र म्हणजे झालीच होती, ऑलमोस्ट 7-7:30 झाले होते. त्यानंतर थोडंसं भाजी मार्केटमध्ये गेलो भाजी घेऊया म्हणून, पण लांबून जेवढ्या भाज्या फ्रेश दिसत होत्या जवळून तेवढ्या चांगल्या नव्हत्या. आणि मला थोडं जरी भाजी चांगली नसली ना तर घ्यायचं मन होत नाही. तर सगळे ना असं सुकलेलं सुकलेलं वाटत होतं, लांबून मस्त ग्रीन फ्रेश दिसत होतं, पण जवळून काहीच भाजी चांगली नव्हती. तर मी काही घेतलं नाही, फक्त असंच बघून निघून गेली. आणि जाता जाता भूक लागली होती म्हणून आमच्या इथेच हे दत्ता भेल चाट हाऊस आहे, तर तिथे थांबलो, थोडंसं शेवपुरी घेतली आणि एक किशनजीसाठी वडापाव घेतला. आणि बघा ब्लिंकिट मॅन आपला रेनकोट घालून तयार आहेत डिलेवरी करायला. नाही नाही, आता ते येतील दुकानावर, आमच्याबरोबर थोडासा जो नाश्ता घेतला आहे ते करतील.
15 बोलला मला तो.
खाऊ बघा टेस्ट.
आताच बनवून थोडा वेळ झाला बोलली. मेरे को बोलते तुम्ही पतंजलीचेच आहात ना? मी बोलली हाँ. ये हमारी पार्टी हो रही है.
इतने साल बाद ना दो
दो डिश लाया अलग अलग.
एक ही डिश है.
इसमें क्या है?
सेव पूरी.
और उसमें
सेव पूरी. हमारी पार्टी हो रही है.
रगड़ा पूरी और
मग तुम्ही अशी कुठून आलात?
चाय पियोगे?
आपको चाय पीना है?
बना के पीना.
बनवून दे ना.
वो थोड़ा ना बनाया, उसको पीने का ही.
पिऊ लोगे बनाएंगे.
रात्रीचा 1 वाजला आहे आणि हा कुक्कू बघा पूर्ण पावसात भिजून आलेला आहे आणि आता येऊन आपल्याला स्वतःला क्लीन करतोय. पहिला तो माझ्या पाठी लागला होता, मला पूस पूस पूस, तर मी रागाने त्याला तिथे ठेवून दिलं आणि बघा कशी माती सगळी अंगाला लावून आलेला आहे.
संध्याकाळी मला वाटतं ना 6:30ला काहीतरी हा बाहेर पळाला होता, तो आता 1 वाजता आला आहे आणि पूर्ण घाण होऊन माती माती भिजून आला आहे पावसात. आता त्याला रोज आंघोळ कशी घालू शकतो आम्ही? म्हणजे वैताग दिला ह्या मांजराने आम्हाला. काय करावं तुम्ही एक सोल्युशन सांगा की ह्याला आम्ही कसं घरात बंद करून ठेवावं. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलंसुद्धा असेल की हा घरात बंद जरा पण राहत नाही. म्याव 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 म्याव, दरवाजा खोला बाहेर जाऊन द्या, त्याचं तसंच असतं. अक्षरशः वैताग आणला. रोज तर ह्याला आंघोळ घालू शकत नाही आणि आता बघा तो पूर्ण माती माती होऊन आला आहे. असो, चला व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.